नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चाकूर तालुक्यातल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या घामावर आणि त्यांच्या स्वप्नावर अक्षरशः पाणी फिरवलंय. एका दिवसात तब्बल 152.4 मिलीमीटर विक्रमी पाऊस आणि त्याचा परिणाम असा की 60 ते 70% क्षेत्रातील पिकं उद्ध्वस्त झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाकडून समोर आलाय. नदी नाले उफाळून वाहत आहेत, पूल पाण्याखाली गेले आहेत, गावोगाव घरं उद्ध्वस्त झाली आहेत, संसार उघड्यावर आलाय. पण सर्वात मोठा फटका बसलाय चाकूर तालुक्यातील आनंदवाडी या शेतकरी भागाला. एका शेतकऱ्याचा 10 एकर ऊस, 5 एकर सोयाबीन आणि मोटारसह शेतीचं संपूर्ण साहित्य वाहून गेलंय. एवढंच नव्हे तर आनंदवाडीतील केळी उत्पादक शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान झालंय. अनेक झाडं पाण्याच्या थरात कोसळून गेलेत. शेतकऱ्यांची लाखोची गुंतवणूक डोळ्यासमोर वाहून गेली आहे. हतबल शेतकरी पाण्यात बुडणारी पिकं पाहत राहिले. हातात काहीच उरलं नाही. त्यांच्या वेदना, त्यांच्या हतबलता कॅमेऱ्यासमोर त्यांनी आमच्याशी बोलून व्यक्त केली आहे. चला तर मग पाहूयात काही शेतकऱ्यांनी आपल्याशी साधलेला थेट संवाद. खरं तर या शेतकऱ्याचा सवाल, त्याची वेदना आणि प्रशासनाला केलेली थेट हाक. आता बघायचं इतकंच आहे की सरकारच्या मदतीची घोषणा कागदावरच राहणार आहे की खरंच शेतकऱ्याच्या जखमावर मलमपट्टी करणार आहे.
10 एकर ऊस, 5 एकर सोयाबीन, तूर हे असे पूर्ण नुकसान होऊन शेती सर्व खरडून गेलेली आहे. शेतीतील सर्व पाईप, 101 पाईप आणि मोटरीचे वायर चार. नमस्कार, मी राहुल निवृत्ती आनंदवाड, राहणार आनंदवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. येथील शेतकरी असून आमची शेती आनंदवाडी साठवण तलाव त्या खाली येते. आणि आमच्या शेतीत तांदळाचं पूर्ण पाणी शेतीत शिरून जवळजवळ 10 एकर ऊस, 5 ते 6 एकर सोयाबीन याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. सर्व शेती खरडून गेलेली आहे. सर्व शेतीतील पाईप, मोटार सर्व सर्व वाहून गेलेलं आहे. आणि तांदळाचं सर्व पाणी आमच्या शेतीत घुसण्या म्हणल्यापेक्षा सर्व पाणी काढून दिलेलं आहे शेतीमध्ये. कारण 1-1.5 वर्षाखाली पाटबंधारे विभागामार्फत शेतीचं काम झालेलं, तांदळाचं काम झालेलं होतं त्यावेळेस. आणि अंदाजे माझ्या ऐकण्यात असं आहे की 25 ते 30 लाखाचं काहीतरी काम झालेलं आहे. त्यामुळे हे सर्व पाणी नदीने न जाता सर्व तुटून आमच्या शेतीमध्ये पडले आणि पूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने या सर्व नुकसानाची भरपाई करून संबंधित काम करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी ही माझी विनंती.